नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता पीक विम्याचे पैसे येत्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत आहे. तर मित्रांनो, आता गेल्या वर्षीचा पीक विम्यामध्ये काही शेतकऱ्यांना 25% आगाऊ रक्कम मिळाली, त्यानंतर काही शेतकऱ्यांना मिळालीच नाही व आता ही रक्कम किती किती मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आणि कोणत्या जिल्ह्यातील व कोणत्या तालुक्यातील ही पीक विमा भरपाई येथे मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन जर आला असाल तर या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. तर चला, आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता येथे पीक विमा भरपाई मिळण्यात येणार आहे. तर यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, गेल्या वर्षी 2023मध्ये पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या आणि पावसाअभावी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना विमा योजनेचा लाभ मिळू लागला आहे. नगर जिल्ह्याला यापूर्वी सोयाबीन व मका पिकाच्या नुकसानीसाठी 25% नुकसान भरपाईची रक्कम आणि पीक विम्याचा लाभ मंजूर करण्यात आला आहे. यामुळे आता खरीप हंगाम 2023मधील उर्वरित 8 पिकांचा विमा भरपाईकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले असून येत्या 15 दिवसात ही रक्कम शेतकऱ्यांना मिळेल व राज्य शासन व मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने नगर जिल्ह्यात खरीप हंगाम 2023मध्ये 1 रुपया पीक विमा योजना राबवण्यात आली. या योजनेत 5,67,000 शेतकऱ्यांनी 11,80,000 पीक विमा अर्ज दाखल केले. 2023च्या खरीप हंगामात एकट्या नगर जिल्ह्यात दिनांक या पीक विमा योजनेत सोयाबीन, मका, मूग, उडीद, बाजरी, तांदूळ, तूर, कापूस या 10 पिकाचा समावेश. त्यामुळे जिल्हाधिकारी सिद्धम्मा सालीमठ यांनी दिनांक 3 सप्टेंबर 2023 रोजी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना विम्याची 25% रक्कम आगाऊ देण्याचा धनादेश जारी केला. त्यानुसार पहिला टप्पा नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुमारे 2.5 कोटी रुपयांचा पीक विम्याची 25% आगाऊ रक्कम भरपाई मिळाली आहे. यामध्ये सोयाबीन आणि मका पिकांचा समावेश होता. या दोन्ही पिकांच्या नुकसानीची 100% भरपाई मिळण्याचा मार्ग आता शेतकऱ्यांना मोकळा झाला असून पीक कंपनीने एकूण 1167 कोटी रुपयांची भरपाई मंजूर केली आहे. अकोले तालुका 128.98 कोटी, राहाता 69.56 कोटी, नेवासा 79.59 कोटी, राहुरी 103.35 कोटी, पाथर्डी 65.53 कोटी, शेवगाव 9.47 कोटी, जत 73.87 कोटी, जामखेड 74.51 कोटी एवढी रक्कम या तालुक्यात मंजूर झालेली आहे. आता मंजूर झालेल्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023साठी सोयाबीन आणि मका वगळता मूग, उडीद, बाजरी, कापूस, धान, तूर या 8 पिकांसाठी पुढील 15 दिवसात विमा भरपाई मिळू शकेल. याबाबत कृषी विभागाला विचारणा केली असता याला दुजोरा देण्यात आला आहे. शेतकरी व तालुक्याच्या माहितीनुसार विमा कंपनीकडून विमा भरपाईची रक्कम लवकरच प्राप्त होणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता मागच्या वर्षी राहिलेला पीक विमा 15 दिवसात येथे शेतकऱ्यांना येथे मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलला नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.